नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड तालुक्यातील बेला येथील प्राथमिक आरोग्य केंद्र होणार ग्रामीण रुग्णालय, बेलावासियांची मागणी अखेर झाली पूर्ण. उमरेड तालुक्यातील बेला शहरात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. लोकसंख्येच्या आधारावर आरोग्य सेवेसाठी बेला येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची सेवा कमकुवत पडत होती. त्यामुळे बेला येथील लोकसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक यांनी बेला येथे ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यात यावे अशी मागणी रेटून धरत व तसे निवेदनही त्यावेळचे तत्कालीन आमदार राजू पारवे यांना व वरिष्ठांना दिले होते. दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आमदार राजू पारवे यांनी हा मुद्दा रेटून धरत विषय बाब म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्रेणीवर्धन करून बेला येथे ग्रामीण रुग्णालयाच्या प्रस्तावाला मान्यता देण्याबाबत आरोग्य विभागाकडे पाठपुरावा केला होता आणि अखेर श्रेणीवर्धनाच्या पाठपुराव्यास शासकीय मंजुरी मिळाल्याने बेलावासियांसह ग्रामीण भागात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. सदर मागणी पूर्ण झाल्याचे कळताच बेला येथील नागरिक आभार व्यक्त करण्यासाठी माजी आमदार राजू पारवे यांचे निवासस्थानी पोहोचले. तेव्हा राजू पारवे यांनी वृत्तवाहिनींना माहिती प्रदान केली. पाहूया या मुलाखतीची एक झलक.
जे उमरेड विधानसभेमध्ये मागच्या कित्येक वर्षापासून जी जी बेला या प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालय करण्याची जी मागणी होती ती खऱ्या अर्थाने आता पूर्णत्वास आलेली आहे. मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सोबतच या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री सावंत साहेब या सगळ्यांचे अभिनंदन करतो की माझ्या मागणीला त्यांनी होकार देऊन बेला इथे ग्रामीण रुग्णालय तीस खाटाकरता ती मागणी पूर्ण केली. मी बेल्याच्या वतीने व संपूर्ण उमरेड ग्रामीणच्या वतीने त्या सगळ्यांचे अभिनंदन करतो की मागच्या कित्येक वर्षाची मागणी, बेला या गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र होतं तेथील लोकांना तेवढी सुविधा मिळत नव्हती. आता या रूपांतर झालेल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ते आमच्या सगळ्या लोकांना, त्या रुग्णांना ती आता सुविधा मिळणार आहे. मी खऱ्या अर्थाने परत एकदा या सर्व नेते मंडळीचं अभिनंदन करतो. मी तालुक्यातील सगळ्या ग्रामवासियांनी सुद्धा जी मागणी केली होती, तेथील सरपंचांनी सुद्धा जी मागणी केली होती, त्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थाने तो दिवस उगवला आणि मागच्या कित्येक वर्षाची मागणी ती पूर्णत्वास आली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.